तर मित्रांनो, जय शिवराय. तर आज आहे सहावा दिवस, सहावा video. मग मित्रांनो, आजचा video खूप कॉमेडी. आपले भेटले Subkaribr, म्हणजे आजचा दिवस खूप स्पेशल झाला आहे मित्रांनो. पुढचा video पण खूप खतरनाक येणार आहेत, खूप कॉमेडी आणि भारी येणार आहेत. आत्ताच लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. चला आपण व्हिडिओकडे वळूया आता. तर तुमच्या मनात असेल यांना हसायला काय झालं. मग मित्रांनो, दरबारचीला video काढायचं म्हटलं ना तर पहिले पब्लिकला मी हसवतो, मग video घेतो. फुल अल्टिमेट व्हिडिओकडे वळूया.
तो गाइस देखते हैं आगे क्या क्या होता है, कैसा मोमेंट आता है आज.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी.
तो गाइस यहाँ पे देख सकते हो हमारी Public, हमारे Subkaribr यहाँ पे इकट्ठा हुए. तो देख सकते हो क्या बोलना चाहेंगे, चलो देखो.
तो हेलो गाइस, तो आपका स्वागत है हमारी छोटी सी मिनी blog के अंदर.
इसके पास ले लो.
तो कैमरा देख के मेरी फट गई.
तर मित्रांनो, आपल्या भावानं कोणता फेसवॉश लावला कोण बोलले डावळा पटक झाला, तर चला त्याला विचारूया आपण.
काय फेसवॉशचं फेसवॉशचं नाव
ओशन मस्टँग.
वा भैया,
भारी आहे पण फेसवॉश. मग काय भाऊ, आले आल्या डायरेक्ट पर्यंत धिंगाणा केला, गच्चीवर आले मस्त की चिन्याचा ते खोलून काढलं म्हणून डायरेक्ट त्याचा बॉल बनवला. मग काय त्याला म्हणलं आता काढलंच आहे तर चला क्रिकेट खेळू. तर पहा मग कसा क्रिकेट खेळतो आपला भाऊ.
काढ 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 काढ. ओके, आता मॅच खेळा एखादा, आता एखादी मॅच खेळा.
मग काय भाऊ मित्रांनो, त्यांना म्हणलं एखादी मॅच खेळा मस्त पैकी, आपण शॉट तयार करू. मग काय फुल ॲटोपेट ना तो म्हणतो चाल मग मी बी एखादा बॉल टाकतो. मग काय आला तो पुढं फुल ॲटोपेट ना बॉल टाकला भाऊ. Public त्यांना बी नुसतं एकच बॉल खेळला, त्याला वाटलं बॉल गेली एखादा खाली गेला तर पुन्हा आणायला जाणं लागेल खाली. तर माहिती आहे आपली रूम किती वर आहे, डायरेक्ट सहाव्या मंजिलवर आहे. तर मित्रांनो, आपले video कसे बनवून राहिले मला तर काही समजेना, तुम्हीच सांगा भाऊ कमेंटमध्ये. video चांगले बनताय ना आपले?